आज मी उसळ रस्सा भाजी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले आहे. तेल गरम झालं की यामध्ये जिरे घालायचं आहे. जिरे चांगले परतून झाले की यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तर इथे मी एकच कांदा वापरले आहे. तर हे एक दोन मिनिटे मीडियम फ्लेमवरती तेलावरती परतून घेऊयात. तर इथे हे कांदा छान परतून झालेला आहे. तर आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालूयात. तर इथे मी एकच टोमॅटो चिरून घेतले होते. आता हे थोड्या वेळ आपण कांद्यासोबत परतून घेऊयात. अर्धा चमचा हळद घालूया. तर इथे हे कांदा आणि टोमॅटो तेलावरती चांगलं परतून झालेलं आहे. तर आता यावरती मोड आलेली उसळ घालूया. आता हे उसळ थोड्या वेळ तेलावरती परतून घेऊयात. तर इथे हे उसळ तेलावरती चांगलं असं परतून झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण दोन ते अडीच ग्लास पाणी घालूयात. भाजीला जेवढा रस्सा हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी कमी जास्त घालू शकता. आता हे उसळ दहा मिनिटे उकळून घेऊयात मीडियम फ्लेमवरती. तर इथे हे उसळ दहा मिनिटे उकळून घेतले आहे. उसळ छान शिजली गेली आहे. तर इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतले आहे. तर इथे मी मसाल्यासाठी एक कांदा, खोबरं, डाळवं आणि अख्खे धने घेतले आहे. हे तव्यावरती आधीच मी तेल न घालता भाजून घेतले आहे, वेगवेगळे असे भाजून घेतलेले आहेत. तर आता आपण हे तेलावरती परतून घेऊयात. तर आधी कांदा, डाळवं, धने आणि खोबरं मी घातले आहे. एक मिनिटभर तेलावरती परतून घेऊयात. थोडे परतून झाले की आता यामध्ये आलं लसूण घालूयात. पाच सहा लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेतले आहे. आता हे थोड्या वेळ आपण परतून घेऊयात. तर इथे हे सर्व दोन मिनिटे तेलावरती परतून झालेलं आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून बारीक अशी पेस्ट बनवून घेऊयात. पॅनमध्ये तीन चमचे तेल घेतले आहे. आता यामध्ये बारीक केलेलं पेस्ट घालूयात आणि तेल सुटेपर्यंत मीडियम फ्लेमवरती थोड्या वेळ तेलावरती परतून घेऊयात. सतत ढवळत आपल्याला हे मसाला परतून घ्यायचा आहे, नाहीतर करपू शकतो. तर इथे हे मसाल्याला बाजूने तेल सुटत आहे. तर आता यामध्ये आपण बाकीचे मसाले घालूयात. तर इथे मी आवडीनुसार लाल तिखट घातले आहे. अर्धा चमचा गरम मसाला घालूयात. आता हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात.
मसाला करपू नये म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन ते तीन चमचे पाणी घालून ते पाणी आपण हे मसाल्यामध्ये घालूयात आणि मसाल्याला तेल सुटेपर्यंत परत एकदा आपण हे मसाला मीडियम फ्लेमवरती परतून घेऊयात. इथे हे मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तर आता यामध्ये आपण उकळलेली उसळ घालूयात. व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊयात आणि पाच मिनिटे लो फ्लेमवरती आपण ही भाजी शिजवून घेऊयात. तर इथे हे भाजी पाच मिनिटे उकळून घेतले आहे. तर आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे हे उसळची रस्सा भाजी किंवा मटकीची रस्सा भाजी तयार आहे. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.